आज नौदल दिवस आहे. देशाच्या सुरक्षेत नौदलाची भूमिका महत्त्वाची आहे. 1971मध्ये ट्रायडंट अभियानादरम्यान पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत 4 पाणबुड्यांना समुद्रात बुडवण्यात भारतीय नौदलाला यश आलं होतं. यामध्ये पाकिस्तानी नौदलाचे शेकडो कर्मचारी मारले गेले आणि युद्धाचं चित्र पालटलं. या विजयाची आठवण म्हणून नौदल दिवस साजरा केला जातो. नौदलाच्या कार्याचा गौरव करण्याच्या उद्देशानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. ओदिशामध्ये पुरी इथं ब्ल्यू फ्लॅग बीचवर होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. नौदलाचं सामर्थ्य दाखवणारी अनेक प्रात्यक्षिकं यावेळी सादर करण्यात आली.
Proudly flying the national flag and the naval ensign.
भारतीय नौसेना ध्वजा उड़ाई आसुଛନ୍ତି।
As the two helicopters descend low over the assault boats.
सज्जनों, मार्कोस तेजी से जेमिनी पर स्लिदरिंग कर रहे हैं। ये न केवल हेलीकॉप्टर पायलट से अत्यधिक सटीकता की। देवी और सज्जनों, आपकी दाहिनी ओर से बढ़ रहे हैं 4 जेमिनी नाव
To the Special Forces Unit, INS Karn.
सुरक्षित स्थान पर ले जाने के लिए पोस्ट से निकल चुका है। दोस्त के लिए एक बार जोरदार तालियां।
Now see a platoon of 12 mechanized infantry, Paramahar, Chetak helicopters flying in a column formation.
पा रहे हैं। देवी और सज्जनों, अभी आपने MH-60R के द्वारा फ्लेयर फायरिंग का एक अद्भुत और दुर्लभ दृश्य देखा है। जोरदार तालियों से इनका अभिनंदन।
यावेळी नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नौदल दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. अतुलनीय साहस आणि निष्ठेनं आपल्या सागरी क्षेत्राचं रक्षण करणाऱ्या नौदलाला सलाम असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नौदल दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत.